हॅलो गाईज, कसे आहे सगळे? मस्त ना? मस्तच असणार सगळे. आणि आज आहे ना माझी आई येणार आहे परत. तर ती नर्मदे परिक्रमेला गेलेली होती ना, तर ती येणार आहे आज पंधरा दिवसांनी. तर आज आम्ही त्याच्याबद्दल म्हणजे ती येणार आहे त्याचं ती येणार आहे तर त्याच्याबद्दल आम्ही एक छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे तिचं स्वागत करण्यासाठी, welcome करण्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि हे अर्धच डेकोरेशन आहे, अजून बाकीचं आहे तर तेही मी तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ न स्किप करता बघा. चला हे बघा, मस्त ना. चला मध्ये जाऊ आपण. <laughs> इथे अजून welcome नाव लावायचं बाकी आहे, फुलं बाकी आहे. मम्मी येते ना तर पप्पा डेकोरेशन करू राहिले माझी. <laughs> एवढ्या दिवसांनी भेटणार आहे ना, एक्साइटेड झाले वाटतं <laughs> भेटण्यासाठी मम्मीला. <laughs> आली बाई, पप्पा घ्यायला गेले लगेच. <laughs>
बाई, एवढं बा किती मग हे केलंय.
आवडलं का तुला?
मग एवढं स्वागत,
हं, कसं वाटलं?
मोठं स्वागत केलंय. मी काय चार धाम करून आले.
हा <laughs> पप्पांना आपल्या मी म्हणत होते मी करते साधं, नाही नाही म्हणे एवढ्या दिवसांनी येणार आहे.
हा हा हा
हा बस इथं बस,
पाहिलं किती मोठं केलंय पोरीनं, पोरीनं आणि पप्पानं तिच्या.
इथं इथं बस, इथं बस.
येणार नाही नाही तर
लावली
त्यांना दोन मिनिटं बंद. थांब ना. हे आणले मी भरपूर आले.
ऋतू धर रे ताटी आहे मध्ये ठेव धर. नको पाया पडू दे
त्यांना बंद करायला लाव ना.
आता, अशाच पडते मध्ये जाऊन पडते.
हम्म.
ये मध्ये ये.
बसून पडते.
हम्म चालेल, देवाच्या पाया पडून घे.
तर घरातल्या देवांच्या पाया पडते पहिल्यांदा. आले आले सांगून गेले होते देवाला. हम्म.
बर.
ठेवायचं पाय
असंच ठेव. अगं आधी धुवायच्या राहत्या.
याच्यात पूर्ण याच्यात.
थोडंसं घेशील का नाही? बरोबर. थोडं त्या राहू थोडंसं. शिवा.
ऋतू चाल भाऊ.
या काय?
हा मम्मीचे पाय धु ना.
नाही, पाया पड फक्त.
पाय पड.
फक्त पाया पड.
नाही धुतो
बरं धु.
दे.
तो सारखंच कर.
थोडंसं.
हा
हां, तिकडं इकडं.
नको तिकडं नको.
हां, बास बास.
हात कुंकू लावायचं का? काय नाही, ते लागल, ते ओलं आहे ना पाय. पाय पड.
थांब.
हे घे पेढा खाय. खाय ना पूर्ण.
हं, बस.
दर तुला खाऊ घालायचं ना. हां घे. हम्म. हम्म.
नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर मी आले आहे नर्मदा परिक्रमेवरनं. तर मुलीनं आणि तिच्या पप्पांनी आणि माझा छोटा मुलगा आहे, त्यांनी सगळ्यांनी खूप असं मोठं स्वागत केलं आहे.
चार्जिंगला नाही करायचं असं.
मला तर म्हणजे कधी वाटलं नव्हतं, खूप आश्चर्यचकित झाले मी. खूप छान वाटलं बरं का केल्याबद्दल.
कसं वाटलं तुला?
खूप मस्त वाटलंय.
एवढ्या दिवसांचा थकवा निघाला हो ना.
हा, बघूनच एवढे आजारी होते मी दोन तीन दिवसापासून, आता बरं वाटलं बघून, सगळं चांगलं वाटलं. त्यांचे मनापासून अभिनंदन, आभार.
आभार आभार.
हा, सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे मी बोलायचं बी चुकून गेले आता, शब्द सुचाना. तर त्यांचे दोघांचे तिघांचे पण आभार, एवढं माझं छान स्वागत केल्याबद्दल घरी आल्यावर.
हं. Thank you.
Welcome.
हे छान असं डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला समजेल आम्ही काय काय डेकोरेशन केलं, कसं केलं. तर तुम्हाला नक्की आवडेल हा व्हिडिओ. Bye bye.